जय श्री कृष्ण श्रोते हो, अध्यात्म मराठी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. vithhal bhetla ka? vithhal bhetla ka? अहो, तो का एखादा पर्यटन स्थळ आहे का एखादा मूवी जो तुम्ही पाहिला मग आम्हालाही दाखवा? म्हणून तर म्हटले आहे की देव अशानं भेटायचा नाही रे, देव काय बाजारचा भाजीपाला नाही रे. बरं, विठ्ठल भेटला का? हो तर कुठे भेटला आणि नाही तर कुठे भेटेल? हो म्हटलं तर जसा संतांना भेटला आणि नाही म्हटलं तर त्यांनी कसा शोधला आणि त्यांना कुठे भेटला तसा आपल्यालाही भेटेल. म्हणजे एकंदरीत विठ्ठल भेटेलच. तर आता त्याला शोधायचा कुठे बरं? तर गोष्ट अशी आहे की एकदा देवाला असे वाटले की मी पृथ्वी निर्माण केली व सुंदर अशा मानवाची या भूतलावर निर्मिती केली, पण याला देवाची ओळख कशी बरे होईल? तेव्हा देव ऋषीमुनींना म्हणाले की मला कुठेतरी लांब अशा जागी नेऊन ठेवा, जेणेकरून मी मानवाला लवकर सापडणार नाही. तेव्हा ऋषीमुनी म्हणाले, देवा कुठे बरं तुम्हाला ठेवायचे तुम्हीच सांगा. बरं, तुम्हाला समुद्राच्या तळाशी ठेवायचे का? पण नको नको, माणूस समुद्रातल्या शिंपल्यातले ते मोती शोधून काढतो तर देवालाही शोधेल. तर मग एखाद्या ग्रहावर ठेवायचे का? पण नकोच, विज्ञानाच्या जोरावर माणूस तिथे देखील जाऊन पोहोचेल व तिथेही मला शोधून काढेल. मग ऋषींनी ठरवले की देवाला मानवाच्या अंतरातच बसायला सांगूया, तिथे लवकर त्याला गवसणार नाही. कारण मानव सगळीकडे शोधेल, सर्व काही करेल, पण आपल्या आत डोकावून पाहणार नाही. आणि आज तर आपण कलियुगात जगतो आहोत. आजचा मनुष्य तर आपल्या संसार प्रपंचातच इतका जास्त व्यस्त झाला आहे की आपल्या अंतर्मनात डोकावण्यासाठी त्याला वेळच कुठे आहे. पण श्रोतेहो, ह्या कलियुगात तर भक्ती करणे व देवाला प्राप्त करणे हे सत्ययुग व त्रेतायुगापेक्षा देखील खूप सोपे व सरळ आहे. आता ते बरं कसे? तर असे की पहिले सत्ययुगात व त्रेतायुगात देवाला प्राप्त करण्यासाठी व्रत, वैकल्ये, यज्ञ, दान, अनुष्ठान, उपवास हे करावे लागत असे. पण कलियुगात फक्त नामस्मरणातच आपल्याला या सगळ्याची प्राप्ती ठेवली आहे. जे व्रत, दान, यज्ञ केल्याने प्राप्त होत होते ते फक्त नामस्मरणातून आपण ती प्राप्ती करू शकतो.
जसे संतांनी काम धंदा जपता करता करता नामस्मरण करून देवाला प्राप्त केले, तसे आपणही करू शकतो. संतांनी लिहूनच ठेवले आहे की आधी प्रपंच करावा नेटका, मग परमार्थ घ्यावे विवेका. म्हणजे घर, संसार, प्रपंच हा आपण पहिला साधला पाहिजे व तो करता करता देवाचे नामस्मरण करत राहिले पाहिजे, परमार्थ करत राहिले पाहिजे. जसे संत सावतामाळी म्हणायचे, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. जनीच्या तर गौऱ्यामधूनही विठ्ठल विठ्ठल असा आवाज यायचा. म्हणजे ती गौऱ्या थापताना सुद्धा विठ्ठलाचे नामस्मरण तिचे चालू असायचे. तर विठ्ठल हा आपल्या आतच आहे. आपल्याला एकदा आत डोकावण्याची गरज आहे. विठ्ठल मानवाच्या आतच आहे, पण मानव तिथे न डोकावता अख्खं जगभर देवाला शोधत आहे किंवा शोधण्याचा अट्टाहास ह्या युगात मानव करत आहे. विठ्ठल चराचरात व्यापलेला आहे. फक्त एकदा भावपूर्ण अंतःकरणाने, प्रेमाने त्याला हाक मारा, तो तुमच्या हाकेला धावून येईल. देव हा भावाचा भुकेला, भाव देखोनी भुलला. जसे आपल्या घराजवळ जो श्वान असतो तो एखादी संशयित व्यक्ती किंवा चोर बघून भुंकायला लागतो व त्याला पाहून किंवा त्याचे भुंकणे पाहून जे इतरही श्वान असतात ते भुंकायला लागतात. पण त्यांनी चोर किंवा ती संशयित व्यक्ती पाहिलेली नसते. पण त्यांचा जो पहिला श्वान भुंकत असतो त्याच्यावर दृढ विश्वास असतो का यांनी ती व्यक्ती पाहिलेली आहे. तसेच आपल्या संतांनी विठ्ठल बघितला, त्यांना तो दिसला, त्यांना तो सापडला. तसेच त्यांच्यावर विश्वास ठेवून भक्तिपंथावर चालल्यावर आप तुम्हालाही एक ना एक दिवस विठ्ठल नक्की भेटेल. जय श्रीकृष्ण.